नमस्कार विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नियोजन म्हणजे काय किंवा त्याचा अर्थ काय आणि त्याच्या संकल्पना कोणकोणत्या आहेत, कोणकोणत्या शास्त्रज्ञांनी त्यांच्या व्याख्या मांडलेल्या आहेत आणि नियोजनाचे प्रकार हे आपण आज सविस्तर पाहणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, नियोजन म्हणजे काय? तर नियोजन म्हणजे काय याच्यासाठी आपण व्याख्या थोडक्यात पाहूया. तर वेगवेगळ्या अर्थतज्ञांनी व्याख्या मांडलेल्या आहेत. तर विद्यार्थ्यांनो, प्राध्यापक हायेक प्राध्यापक हायेक या अर्थतज्ञांनी व्याख्या केलेली आहे. तर त्यांच्या मते मध्यवर्ती सत्तेने अर्थव्यवस्थेतील उत्पादन प्रक्रियेला दिशा देणे म्हणजेच नियोजन होय. लक्षात घ्या, मध्यवर्ती सं सत्तेने अर्थव्यवस्थेतील उत्पादन प्रक्रियेला दिशा देणे म्हणजेच आर्थिक नियोजन होय किंवा नियोजन. पुढचा व्याख्या मांडलेली आहे प्रोफेसर रॉबिन्सन यांनी. तर प्रोफेसर रॉबिन्सन यांच्या मते कल्याणकारी राज्याचे उद्दिष्ट साध्य करण्याचे एक महत्त्वाचे साधन म्हणजेच आर्थिक नियोजन होय. हे झालं प्रोफेसर रॉबिन्सन यांनी नियोजनाची व्याख्या केलेली आहे. नंतर Herman Levy, professor Herman Levy यांच्या मते की मागणी आणि पुरवठ्यातील संतुलन स्वयंप्रेरित, लक्षात घ्या, मागणी आणि पुरवठ्यातील संतुलन स्वयंप्रेरित अदृश्य आणि नियंत्रणाबाहेरील घटकांद्वारे साध्य होण्याऐवजी उत्पादन किंवा विभाजन, बघा उत्पादन किंवा विभाजन किंवा दोन्हींचेही विचारपूर्वक केलेले नियंत्रण म्हणजे आर्थिक नियोजन होय. लक्षात घ्या. नंतर डिक्सन या अर्थतज्ञाने व्याख्या अशी मांडलेली आहे की संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या सर्वांगीण वि पाहणे, संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या सर्वांगीण पाहणीवर पाहणीवर आधारित विविध प्रश्नांबाबत प्रमुख निर्णय घेणे म्हणजे आर्थिक नियोजन होय. तर अशा पद्धतीनं नियोजनाच्या व्याख्या ह्या वेगवेगळ्या अर्थतज्ञांनी मांडलेल्या आहेत. तर विद्यार्थ्यांनो, आपल्याला नियोजन म्हणजे कोणतीही गोष्ट साध्य करण्यासाठी, कोणतीही गोष्ट पूर्ण करण्यासाठी आपल्याला प्रथमतः नियोजन कशा पद्धतीनं असावं किंवा नियोजन कशा पद्धतीनं करायला हवं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर यासाठी आपल्याला नियोजनाची आवश्यकता हे आपण पाहणारच आहोत. तर त्याच्यासाठी आपण नियोजनाची प्रकार, पहिल्यांदा नियोजनाचे प्रकार समजून घेऊया. तर नियोजनाचे प्रकार कशा पद्धतीचे आहेत किंवा कोणकोणते आहेत हे आपण थोडक्यात समजून घेऊया. तर विद्यार्थ्यांनो, नियोजनाचे प्रकार पहिला प्रकार असा आहे की प्रलोभनानुसार नियोजन. पहिला प्रकार काय आहे? प्रलोभनानुसार नियोजन. प्रलोभन म्हणजे काय की सूचक नियोजन म्हणजे इंडिकेटिव्ह प्लॅनिंग. या नियोजनालाच काय म्हणतो आपण? इंडिकेटिव्ह प्लॅनिंग. म्हणजे प्रलोभनानुसार इंड्युसमेंट प्लॅनिंग आणि सूचक नियोजन यालाच काय म्हणतो आपण? सूचक नियोजन म्हणजेच इंडिकेटिव्ह प्लॅनिंग असंही या नियोजनाला म्हणतात. आता या नियोजनामध्ये बघा की या नियोजनात अपेक्षित उद्दिष्टे साध्य करण्यासाठी विशिष्ट उत्तेजन किंवा प्रेरित म्हणजे उत्तेजन हे प्रेरित दिल्या जातात. आता याचं एक उदाहरण आपण सांगूया की निर्यात वाढीसाठी निर्यात होणाऱ्या वस्तूंवर निर्यात अनुदान म्हणजे काय की एक्सपोर्ट सबसिडी दिली जाते. आणि अशा प्रकारे जे काही सक्ती आणि आदेशापेक्षा उत्तेजनांना अधिक महत्त्व प्राप्त होते. म्हणजे कर सवलती, सवलतीच्या व्याजदरानं कर्ज पुरवठा किंवा मोफत शिक्षण, नंतर विपणन इत्यादी दे ज्या काही सुविधा आहेत त्या सुविधा या प्रेरणांचा वापर केला जातो. लक्षात घ्या, म्हणजे या प्रलोभना प्र प्रलोभनानुसार जे काही नियोजन आहे त्या नियोजना त्याचा फायदा काय होतो की नि हे नियोजन अधिक लोकशाही अधिष्ठित असल्यामुळं उपभोक्त्यांचं सार्वभौमत्व काय होतं, टिकून राहतं. नंतर उत्पादकाचं स्वातंत्र्यसुद्धा टिकून राहतं. निवड करणं म्हणजे आदेशांचा जो काय अभाव असतो त्या आद आदेशाच्या अभावामुळं निवड करण्याचं स्वातंत्र्यसुद्धा प्राप्त होतं. आणि या प्रेरणा आणि उत्तेजनामुळं काय होतं की नियोजनामध्ये अधिक लवचिकता प्राप्त होते. म्हणजे मागणी आणि पुरवठ्यामध्ये जर प्रेरणाद्वारे आपोआपच संयोजन होऊन काय होतं, आपोआप बाजार व्यवस्था निर्माण होतं. हे झालं आर्थिक नियोजनाच्या प्रकारामध्ये प्रलोभनानुसार नियोजन. म्हणजे लक्षात घ्या की आर्थिक नियोजनामध्ये बाजाराधिष्ठित मुक्त अर्थव्यवस्थेत जे काही दोष आहेत ते दोष कमी करण्यासाठी सरकारला उत्तरदायी असणारी जी काही मध्यवर्ती नियोजन समिती उत्पादन साधनांचं वितरण करते. म्हणजे उत्पादन आणि उत्पादित वस्तूंचं विभाजन यांचं जाणीवपूर्वक नियोजन करते. आज बघा समाजवादी आणि संमिश्र या भांडवलशाही अर्थव्यवस्थेत सुद्धा नियोजन हे अतिशय महत्त्वाचं असतं आणि त्यामुळे हे नियोजन केलं जातं. म्हणजे उत्पादनाबरोबरच गुंतवणूक आणि विभाजन यांनाही नियोजन लागू होतं. लक्षात घ्या, म्हणजे नियोजन हे किती महत्त्वाचं आहे. मग नियोजन कोणकोणत्या प्रकारे असावे असावं, मग त्यापैकी हा प्रलोभनानुसार नियोजन आपण सांगितलेला आहे. तर दुसरा प्रकार असा आहे की आदेशानुसार नियोजन. तर हे प्लॅनिंग ऑफ डायरेक्शन, त्यालाच आदेशानुसार नियोजन म्हणतो. तर या प्रकारामध्ये लक्षात घ्या, नियोजनामध्ये जे आदेश आहेत ते आदेश देऊन नियोजनाची लक्ष साधे साध्य केली जातात. म्हणजे या नियोजनामध्ये नेमकं काय की नियोजन की सॉरी उत्तेजन किंवा प्रेरणा यांना स्थान असतं, म्हणजे महत्त्वाचं स्थान असतं. आता बघा चीन आणि पूर्वीचा सोव्हिएत रशिया, लक्षात घ्या, सोव्हिएत कंट्री म्हणतो आपण, पूर्वीचा सोव्हिएत रशिया, क्युबा, नंतर उत्तर कोरिया इत्यादी ज्या देशामध्ये या प्रकारच्या नियोजनाचा काय केला जातो, अतिशय मत वापर केला जातो. म्हणजे विविध उत्पादन साधनांचं वितरण, नंतर उत वस्तूंचं उत्पादन, विभाजन हे काय देश पातळीवर आदेशद्वारे केले जात असल्यानं ह्या नियोजनाला समावेशक नियोजन म्हणजे कम्प्रेहेन्सिव्ह प्लॅनिंग किंवा आज्ञार्थी नियोजन, समावेशक नियोजन किंवा आज्ञार्थी नियोजन म्हणजे इम इम्पेरेटिव्ह प्लॅनिंग असंही म्हटलं जातं. म्हणजे संरक्षण विभागाच्या नियोजनाप्रमाणे या नियोजनातही आदेश आणि सूचना महत्त्वाच्या ठरतात. म्हणजे याचा उपयोग काय होतो की किंवा याचं मेरिट्स काय असतात की आदेशामुळं लक्ष काय होतं, शंभर टक्के साध्य होण्यास मदत होतं. बघा, आदेशानुसार नियोजन काय असतं की आपण एखाद्याला आदेश दिला तर ते काम पूर्ण करायलाच लागतं, म्हणजे ह्या नियोजनानुसार हे प्लॅनिंग केलेलं असतं. आणि हुकुमशाही देशामध्ये तर असं नियोजन अधिक उपयुक्त ठरतं. आता आपल्या देशामध्ये असं नियोजन त्याचा वापर म्हणजे केला जात नाही. आणि नंतर आदेशाचं पालन करावंच लागतं, का तर हुकूम आहे म्हणजे आदेश आहे आणि या आदेशाचं पालन करावंच म्हणजे केल्यामुळं आर्थिक वृद्धीचा सुद्धा विकास होतो. मग नंतर बाजार बाजाराधिष्ठित अर्थव्यवस्थेचे जे काही दोष आहेत, उदाहरणार्थ विषमता, हे सुद्धा काय होत नाही, निर्माण होत नाही. म्हणजे उत्पादन साधनाच्या सरा सरकारी मालकीमुळं हे वर्ग आणि वर्गसंघर्ष काय होतात, नष्ट होतात. म्हणजे कामगार संघटना उत्पादन वाढीसाठी अनुकूल ठरतात, ते प्रतिकूल ठरत नाहीत. हा एक फायदा आहे. आता पुढचा मुद्दा असा आहे की वास्तव आणि वित्तीय नियोजन. लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, या नियोजनामध्ये म्हणजे फिजिकल आणि फायनान्शियल प्लॅनिंग, तर या नियोजनामध्ये वास्तव नियोजनात बघा उत्पादन साधनांचं वास्तव वितरण, वास्तव उत्पादन इत्यादी लक्ष निश्चित आणि वस्तूचं विभाजन यांच्याशी संबंधित असतं. म्हणजे वास्तव गुंतवणूक आणि उत्पादनाचा समतोल साध्य केला जातो. म्हणजे उत वास्तव गुंतवणुकीचा जो काही गुणक आहे तो गुणक काढला जातो आणि विशिष्ट उत्पादन करण्यासाठी किती गुंतवणूक करावी लागेल यावरून ते काय होतं, स्पष्ट केलं जातं. आता उदाहरण सांगते मी तुम्हाला की बघा, लोह म्हणजे लोखंड आणि पोलाद विशिष्ट उत्पादन करण्यासाठी लोह कि म्हणजे लोखंड, कोळसा, खनिज तेल किंवा विद्युत जी काही उपकरणं इत्यादीची किती गरज आहे हे आपल्याला वास्तव नियोजनामध्ये आपल्याला ठरवलं जातं. म्हणजे ह्या गोष्टी वास्तव नियोजनामध्ये ठरवल्यामुळं उपलब्ध स वास्तव सा संसाधनाचा आढावा घेतला जातो. म्हणजे वास्तव संसाधने किती प्रमाणा प्रमाणात आहेत, मुबलक प्रमाणात आहेत की नाहीत हे आपल्याला लक्षात येतं. आणि याच्या उलट बघा की वित्तीय नियोजना नियोजनाचा जर विचार केला तर वित्तीय स्वरूपामध्ये ही जी काही लक्ष्य आहेत ती लक्ष्य निश्चित केली जातात. आता बघा, वित्तीय म्हणजे फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये काय केलं जातं की भाववाढ न होता आर्थिक स्थैर्य निर्माण व्हावं यासाठी काय केलं जातं, मागणी आणि पुरवठ्यामध्ये समतोल प्रस्थापित करण्यात अतिशय महत्त्व दिलं जातं. आणि अशा प्रकारे वित्तीय नियोजनामध्ये वास्तव लक्ष्य आणि संसाधने यांचे पैशातील जे काही मूल्य आहे ते मूल्य व्यक्त केले जातं आणि एकूण खर्च, उत्पन्न कर, कर्जे, बचत किंवा गुंतवणूक, सामाजिक सेवांचं मूल्य, हे उत्पादनाचे मूल्य इत्यादी पैशामध्ये काय केलं जातं, व्यक्त केलं जातं. म्हणजे बघा की या वास्तव आणि वित्तीय नियोजनामध्ये अतिशय म्हणजे व्यवस्थित म्हणजे नियोजन केल्यामुळं ही साध्य साध्य होत असतात. तर पुढचा मुद्दा असा आहे की केंद्रित नियोजन. तर विद्यार्थ्यांनो, या केंद्रित नियोजनामध्ये म्हणजे सेंट्रलाइज्ड प्लॅनिंगमध्ये आता ह्या केंद्रित नियोजनालाच आपण काय म्हणतो, हुकुमशाही नियोजन. म्हणजे केंद्रित नियोजनाची जी काय रचना आहे ती रचना पिरॅमिडसारखी किंवा त्रिकोणी असते. लक्षात घ्या, म्हणजे ग्रासरूट लेवलपासून अगदी केंद्र पर्यंत, म्हणजे पिरॅमिडच्या वरच्या टोक्याला काय असतं, आता पिरॅमिड आपण डोळ्यासमोर घेऊया आणि पिरॅमिडच्या वरच्या टोकाला काय असतं, मध्यवर्ती नियोजन. असा आपला सपोज पिरॅमिड आहे आणि इथं काय असतो, मध्यवर्ती नियोजन समिती, आणि पायथ्याला काय असते, शेतकरी वगैरे, शेतकरी वर्ग आणि उत्पादक, व्यापारी हे जे काय असतात. म्हणजे मध्यवर्ती नियोजन समितीकडून तळातील उत्पादक, शेतकरी आणि व्यापारी इत्यादींना काय करत असतात, आदेश प्राप्त होतात. आणि या आदेशाची जर पूर्तता झाली किंवा नाही झाली तर हे मध्यवर्ती नियोजन समितीला कळवलं जातं. लक्षात घ्या, केंद्रित नियोजन कशा पद्धतीनं असतं, तर आदेश किंवा सूचना आणि आदेशाच्या पूर्ततेची माहिती देण्यासाठी मध्यवर्ती नियोजन समिती ही पिरॅमिडचा पायथा, लक्षात घ्या, पिरॅमिडचा पायथा यांचा दरम्यान साम्यवादी पक्षाचे कार्यकर्ते किंवा नोकरशाही काम करत असतात. लक्षात घ्या, म्हणजे या केंद्रित नियोजनाचं महत्त्वाचं म्हणजे म फायदे काय होऊ शकतात की शंभर टक्के संख्यात्मक उद्दिष्टे या आदेशामुळे साध्य होतात, आपल्याला माहीतच आहे. आणि उत्पादनाचा वेग वाढतो, कारण का उत्पादनाचा वेग कसा वाढतो की आदेश पाळावेच लागतात, नाईलाज असतो. मग मध्यवर्ती नियोजन समिती उत्पादन साधनाचं काय करते, समान वितरण करत असते. नंतर समाजवादी समाजरचना निर्माण होण्यास काय होते, मदत होते. नंतर उत्पादन साधनाचा काटकसरीनं वापर होत असल्यानं उधळपट्टीसुद्धा जास्त होत नसते, म्हणजे टळतेच एक प्रकारे. आणि नंतर आवश्यक वस्तूंचे पुरेसे भा उत्पादन होण्यास काय होते, आपल्याला मदत होते. असं केंद्रीय म्हणजे केंद्रित नियोजन याची आपण केंद्रित नियोजन म्हणजे सेंट्रलाइज प्लॅनिंग हे आपल्याला व्यवस्थित सांगता येईल. तर विकेंद्रित नियोजन, आता केंद्रित नियोजन आपण पाहिलेलंच आहे, त्याच्या विरोधी विकेंद्रित नियोजन डिसेंट्रलाइज्ड प्लॅनिंग. तर हे नियोजन लोकशाही आणि भांडवलशाही देशात केलं जातं. हे जे काही विकेंद्रित नियोजन आहे ते लोकशाही आणि भांडवलशाही देशामध्ये केलं जातं आणि त्यामुळं काय होतं की या नियोजनाला लोकशाही नियोजन असेही म्हटलं जातं. लक्षात घ्या, हे विकेंद्रित नियोजन हे आपल्या देशातही लागू पडतं. आता विकेंद्रित नियोजन तळापासून तयार केलं जातं आणि त्यामुळं काय की तळापासून नियोजन म्हणजे रूट प्लॅनिंग. लक्षात घ्या, जे आपण केंद्रित नियोजनाला आपण काय करतो, पिरॅमिडचा पायथा आणि पिरॅमिडचं जे काय सेंटर आहे असं म्हणजे पिरॅमिडच्या वरच्या टोकाला मध्यवर्ती नियोजन समिती आणि पायथ्याला शेतकरी वगैरे असं आपण सांगितलेलं आहे. तर इथं बघा विकेंद्रित नियोजनामध्ये रूट प्लॅनिंग म्हणजे तळापासून नियोजन असं संबोधलं जातं आणि विकेंद्रित नियोजनात नियोजन तयार करण्यात जनता, विविध संघटना, नंतर विविध क्षेत्रातील तज्ज्ञ तज्ज्ञ व्यक्ती आणि विरोधी पक्ष असे जे काय स्थानिक स्वराज्य संस्था आहेत यांचा काय असतो, सहभाग असतो. म्हणजे नियोजनाची जी काय उद्दिष्टे आहेत, लक्ष आहे ती साध्य करण्यासाठी आदेशाऐवजी प्रेरणांचा वापर केला जातो. लक्षात घ्या. तर योजना तयार केल्यानंतर त्यावर संसदेत खुली चर्चा होते आणि बाजार यंत्रणा किंवा किंमत यंत्रणेमार्फत विविध क्रिया केल्या जातात आणि खाजगी क्षेत्राला महत्त्व असले तरी मक्तेदारी यंत्रणेसाठीही काय केलं जातं, कायदे केले जातात. म्हणजे विकेंद्रित नियोजनाचा जे काय आपल्याला विकेंद्रित नियोजन केल्यामुळं काय होतं की उत्पादन आणि उपभोक्त्याचं स्वातंत्र्य टिकून राहतं. नंतर आदेशाऐवजी प्रेरणा किंवा उत्तेजन अधिक महत्त्वाचं असतं किंवा लोकशाही समाज समाजवाद हे साध्य करण्यासाठी काय केलं जातं, विकेंद्रित नियोजन हे अतिशय उपयुक्त ठरतं. आणि लोकशाही प्र लोकशाही प्रधान देशामध्ये जर विचार केला तर विकेंद्रित पद्धतीनंच नियोजन हे केलं जातं हे आपल्यालासुद्धा माहिती आहे. आपला भारत देश हा लोकशाही तत्वावर चालतो, त्यामुळे लोकशाही प्रधान देशामध्ये म्हणजे आपल्या भारतामध्ये सुद्धा विकेंद्रित पद्धतीनं काय केलं जातं, नियोजन हे केलं जातं. तर खाजगी आणि मा खाजगी मालकी आणि नफा ही उत्पादनाची जी काही प्रेरणा आहे ती प्रेरणासुद्धा आपल्याला अबाधित राहते. नोकरशाहीचे वर्चस्व कमी होतं किंवा संख्यात्मक लक्ष्यांबरोबरच उत्पादनाच्या गुणवत्तेलासुद्धा काय होतं, महत्त्व प्राप्त होतं. अशा पद्धतीनं हे विकेंद्रित नियोजनाची आपल्याला गरज आहे. पुढचा मुद्दा असा आहे की संरचनात्मक व कार्यात्मक नियोजन. संरचनात्मक व कार्यात्मक नियोजन. तर विद्यार्थ्यांनो याच्यामध्ये संरचनात्मक आणि कार्यात्मक नियोजनात म्हणजे स्ट्रक्चरल आणि फंक्शनल प्लॅनिंग, तर याच्यामध्ये म्हणजे ह्याचा एक मेन महत्त्वाचा हेतू काय असतो की अर्थव्यवस्थेच्या रचनेमध्ये बदल घडवून आणणे हा महत्त्वाचा हेतू असतो. आता उदाहरणाद्वारे सांगायचं म्हटलं तर एकोणीसशे तीसमध्ये सॉरी एकोणीसशे एकोणतीसमध्ये सोव्हिएत राष्ट्र म्हणजे रशियाचा जर विचार केला तर सोव्हिएत रशियाला नियोजनाद्वारे जमीनदारी पद्धतीचं काय केलं, उच्चाटन करून सामूहिक शेतीची अंमलबजावणी करण्यात आली. लक्षात घ्या. आणि त्यामुळं काय होतं की शेती, उद्योग, व्यापार, वाहतूक इत्यादींवर राष्ट्रीयकरण करण्यात आलं. आणि याच्या उलट परिस्थितीत काय केलं की कार्यात्मक नियोजनामध्ये म्हणजे आपण संरचनात्मक जर वि च्या विरुद्ध कार्यात्मक नियोजनाचा जर विचार केला तर कार्यात्मक नियोजनामध्ये अस्तित्वातील जे काही संरचनेत बदल केला जात नाही, तर प्रचलित संस्थांचा कार्यपद्धतीमध्ये काय केली जाते, सुधारणा केली जाते आणि ती सुधारणा करून योजनेची जी काही उद्दिष्टे आहेत ती उद्दिष्टे साध्य केलेली जातात. म्हणजे याचं उदाहरणाद्वारे सांगू इच्छिते की फ्रान्स, जर्मनी किंवा अमेरिका, इंग्लंड हे जे काही देश आहेत हे देश अस्तित्वातील संरचना विचारात घेऊनच काय केली जाते, नियोजनबद्ध म्हणजे आयोजन केलं जातं. तर अशा पद्धतीनं संरचनात्मक आणि कार्यात्मक नियोजन हे अतिशय महत्त्व महत्त्वाचं आहे. पुढचा मुद्दा असा आहे की सरकती योजना, सरकती योजना किंवा त्याला आपण रोलिंग प्लॅन. तर या आपण पंचवार्षिक योजनेत सुद्धा ह्या हा शब्द ऐकलेला आहे, सरकती योजना, सरकती योजना, सरकती योजना किंवा नियोजन. तर रोलिंग प्लॅन, तर या रोलिंग प्लॅनला आपण काय म्हणतो, म्हणजे अशा प्रकारचे जे काही योजनेमध्ये तीन प्रकारच्या योजना तयार केल्या जातात. पहिली योजना ही चालू वर्षाच्या वार्षिक अंदाजपत्रकावर आधारित योजना असते. आपण अजून एकदा सांगते तुम्हाला, पंचवार्षिक योजनेमध्ये हे तुम्ही ऐकून आहात सरकती योजना, त्याच्यामध्ये तीन योजना असं सुद्धा ऐकलेलं आहे. तर दुसरी योजना ही तीन चार पाच वर्षासाठी तयार केली जाते आणि या दुसऱ्या प्रकारच्या योजनेमध्ये आवश्यकतेनुसार बदल केले जातात. आणि तिसरी योजना ही परिप्रेक्ष्य योजना म्हणजे पर्स्पेक्टिव्ह प्लॅन असते की ती दहा, पंधरा आणि वीस वर्षासाठी सुद्धा केली जाते. आणि अशा प्रकारे सरकत्या योजनेमध्ये या प्रारंभाची आणि शेवटची निश्चित तारीख नसते, म्हणजे प्रत्येक वर्षी योजनेचा आढावा घेऊन पुढील वर्षाचा योजनेमध्ये बदल केले जातात. याचं उदाहरण सांग सांगित म्हणजे सांगायचं म्हटलं तर जनता ही सरकारच्या काळातील भारताची सहावी पंचवार्षिक योजना, सहावी पंचवार्षिक योजना कधी आठ एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते त्र्याऐंशी ही काय आहे, सरकती योजना संबोधली जात होती. मी तुम्हाला पंचवार्षिक योजनेचा रेफरन्स दिलाच आहे. तर त्यापैकी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते त्र्याऐंशी ही काय होती, सरकती योजना आपण संबोधली जात होती. म्हणजे त्याच्यानंतर बघा काँग्रेस सरकारनं काय केलं की एकोणीसशे ऐंशीमध्ये ती योजनाच बंद केली. म्हणजे प्रत्येक वर्षाच्या योजनेचा आढावा घेऊन पुढच्या वर्षाच्या योजनेचा इष्टकांत म्हणजे जे काही लक्ष आहेत त्या लक्षामध्ये बदल केले जात असल्यानं काय होतं की सरकत्या योजनेमध्ये लवचिकता येते आणि ही लवचिकता आल्यामुळं उद्दिष्ट आणि जी काही लक्ष आहेत ती लक्ष प्रत्येक वर्षी बदलत गेली आणि पंचवार्षिक योजना तयार करताना निश्चित केलेली जी काही ध्येय आणि उद्दिष्टे आहेत ती साध्य करणे काय होते, आपल्याला कठीण होते. म्हणजे बघा मेक्सिको आणि म्यानमार ह्या देशाचा जर विचार केला तर या आकस्मिक योजना तयार करताना निश्चित केलेली जी काही उद्दिष्टे आहेत ती उद्दिष्टे साध्य करणे कठीण होते. तर मी मगाशी काय सांगितलं की मेक्सिको आणि म्यानमार या अविकसित हे देश काय कसले आहेत, अविकसित आहेत. या अविकसित देशांबरोबरच जपान आणि पोलंडचा जर विचार केला, जपान आणि पोलंड हे कसे आहेत, प्रगत देश आहेत. या प्रगत देशांचा जर विचार केला तर या योजनेला अपयश आल्यानं सरकत्या योजनेचा त्याग करण्यात आला. म्हणजे सरकती योजना काय प्रकार आहे, ही नियोजन करायचे का नाही करायचे, सरकत्या योजनेचा वापर करायचा का नाही करायचा, हे सुद्धा आपण इथं लक्षात घेतलं पाहिजे. पुढचा मुद्दा असा आहे की स्थिर यो नियोजन. स्थिर नियोजन म्हणजे फिक्स्ड प्लॅनिंग. आपण एखादी गोष्ट प्लॅनिंगनुसार जर करायची असेल तर ते प्लॅनिंग फिक्स असतं. आपल्या बोलीभाषेतसुद्धा आपण एखादी गोष्ट करायची ठरवली तर पहिल्यांदा आपण नियोजनाचा आधार घेतो. मग ही स्थिर नियोजन कसं की अशा नियोजनामध्ये जर विशिष्ट कालावधी म्हणजे बघा लक्ष, प्राधान्यक्रम, कशाला प्राधान्यक्रम द्यायचा किंवा व्यूहरचना काय आहे किंवा संसाधने किती उपलब्ध आहेत इत्यादी निश्चित केली जातात आणि त्या सा कालावधीमध्ये किती दबाव आला तरी त्यात बदल केला जात नाही. मग तो राजकीय असो किंवा सामाजिक असो. मग नियोजन करते आणि नियोजनाची अंमलबजावणी करणारे कोणत्याही दबावाला बळी पडत नाहीत, लक्षात घ्या. म्हणजे त्यामुळं काय होतं की नियोजनाचे न निर्णय हे सॉरी नियोजनाचं वर्णन हे कसं आपण म म्हणू शकतो की धाडसी नियोजन, बोल्ड प्लॅनिंग असं केलं जातं. आणि त्यामुळं नियोजनामध्ये निश्चितता आणि शिस्तप्रिय म्हणजे शिस्त येऊन काय होतं की नियोजनाची प्रभावी अंमलबजावणी करता येते. म्हणजे पंचवार्षिक योजनेमध्ये प्रत्येक वर्षी साध्य करायची लक्ष्ये अगोदरच निश्चित असतात. लक्षात आलं? म्हणजे स्थिर नियोजन म्हणजे फिक्स्ड प्ला प्लॅनिंग तुम्ही लक्षात घ्या. आता पुढचा आणि शेवटचं नियोजन आहे की अल्प, मध्यम आणि दीर्घकालीन नियोजन. अल्प, मध्यम आणि दीर्घकालीन नियोजन. तर म्हणजे शॉर्ट, मीडियम आणि लाँग टर्म प्लॅनिंगमध्ये काय केलं जातं की या अल्पकालीन नियोजन एका वर्षासाठी असल्यानं, अल्पकालाचा जर विचार केला तर हे नियोजन एका वर्षासाठी असल्यानं त्याला वार्षिक नियोजन असं म्हणतात. लक्षात घ्या, अल्पकालीन नियोजन हे वार्षिक नियोजन, अल्पकालीन नियोजनाला वार्षिक नियोजन असंही म्हटलं जातं. आणि वार्षिक नियोजन हे वार्षिक अंदाजपत्रकानुसार व्यक्त होतं. आपण महाराष्ट्राचं अंदाजपत्रक नेक्स्ट चॅप्टरमध्ये पाहणारच आहोत, त्यावेळेस आपल्याला लक्षात येईलच. तर वार्षिक नियोजन हे वार्षिक अंदाजपत्रकानुसार व्यक्त होतं, म्हणजे महसूल उभारणी, अल्पकालीन उद्दिष्टे साध्य करणे किंवा किंमत स्थैर्य, व्यवहार तोलातील तूट कमी करणे ही जी काय अल्पकालीन नियोजनाची काय आहेत वदी वैशिष्ट्ये आहेत. आता सर्वसामान्य मध्यमकालीन म्हणजे मध्यमकालीन नियोजनाचा जर विचार केला तर ते पाच वर्षासाठी तयार केलं जातं आणि त्यामध्ये वास्तव आणि वित्तीय नियोजनाचा समावेश असतो. उदाहरणार्थ बघा की दरडोई उत्पन्नामध्ये वाढ करणं किंवा नियो रोजगार निर्मिती करणं, स्वावलंबन, आपण आत्मनिर्भर भारत म्हणतो, स्वावलंबन, नंतर प्रादेशिक संतुलन निर्माण करणं ही या प्रकारच्या नियोजनाची काय आहे उद्दिष्टे आहेत. आता आपण अल्प आणि मध्यम या गोष्टींचा विचार केला. आता दीर्घकालीन योजना कशी आहे? दीर्घकालीन योजना ही दहा ते तीस वर्षापर्यंत असते. म्हणजे ह्याचं नियोजन म्हणजे दहा दीर्घकालीन योजना ही दहा ते तीस वर्षासाठी तयार केली जातं आणि तिला आपण काय म्हटलं म्हण म्हणतो परिप्रेक्ष्य योजना. या दीर्घकालीन योजनेला आपण काय म्हणतो परिप्रेक्ष्य योजना असंही म्हणतो. आता बघा की अर्थव्यवस्थेमध्ये संरचनात्मक बदल घडवून आणणे हे या उज योजनेचं काय असतं मुख्य म्हणजे उद्दिष्ट किंवा मुख्य हेतू असतो. तर उदाहरणार्थ बघा की एकोणीसशे वीस आणि पस्तीस ही जी काय पंधरा वर्षाची सोव्हिएत राष्ट्र सोव्हिएत रशियाची जी काय गोयलोरो योजना तुम्ही ऐकून असाल, गोयलोरो योजना म्हणजे दहा ते तीस वर्षासाठी आपल्याला ही दीर्घकालीन योजना तया म्हणजे दीर्घकालीन योजना आपल्याला ह्यात समाविष्ट केली जाते आणि ह्याला परिप्रेक्ष्य योजना म्हटलं जातं. आता या योजनेचा अंतर्भाव कुठं येतो तर अशी योजना बघा की एकोणीसशे वीस ते पस्तीस म्हणजे पंधरा वर्षाची जी काय रशियाची म्हणजे सोव्हिएत रशियाची गोयलोरो योजना आपण लक्षात घ्यायला पाहिजे. तर अशा पद्धतीनं नियोजनाचे हे विविध प्रकार आपल्याला लक्षात आहे घे घे घेतले पाहिजेत. तर अशा पद्धतीनं आपण इथंच थांबूया. So thank you so much.